नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. मी मागील आपल्या चॅनलवरती मी माहेरच्या शेतातील काय भाजीपाला आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. तर तोच आणलेला भाजीपाला मी कशा प्रकारे स्टोअर करते तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे. तर तुम्हाला जर दोन्ही व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं. चॅनल चला तर मग आता आपण पटकन असा व्हिडिओला सुरुवात करूया. मी भाजीपाला स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे मल्टी स्टोअर मीशोवरून ऑनलाईन मागवलेला आहे. तर मी यामध्ये आता भाज्या स्टोअर करणार आहे. तर यामध्ये सहा कप्पे असल्यामुळे आपण एकदम अशा असा हा कंटेनर भरून ठेवला व बा आपण भाजी करताना तो काढला तर खूप उपयोगी होतो येतो. तर यासाठी मी हा कंटेनर मागवलेला आहे. यामध्ये भाज्या थोड्याच बसतात, पण एकदम आपल्याला सर्व भरण्या काढत बसण्यापेक्षा अशा प्रकारचे स्टोअर करून ठेवून आपण पटकन असा बॉक्स काढू शकतो. त्यानंतर मी तो स्वच्छ असा धुवून वाळण्यासाठी ठेवलेला आहे. सर्वप्रथम मी आता आणलेली कोथिंबीर मी छानपैकी अशी पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. या बॉक्समध्ये जेवढी कोथिंबीर बसेल तेवढीच कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे, कारण धुल्यानंतर कोथिंबीर खराब होते, तर लवकर खराब होते, तर ती लवकर खराब होऊ नये यासाठी सर्व कोथिंबीर धुवायची नाही, तर आपल्याला जेवढी लागेल तेवढीच इथे धुवून घ्यायची. तर मी त्या बॉक्समध्ये जेवढी कोथिंबीर बसेल तेवढी स्वच्छ अशी धुवून नितळ पाणी नितळण्यासाठी ठेवलेले आहे. त्यानंतर मी पाणी नितळल्यानंतर अशा प्रकारे नॅपकिन घेऊन त्यामध्ये आता राहिलेले सर्व पाणी मी टॅप करून काढून घेणार आहे, म्हणजे कोथिंबीर लवकर खराब होत नाही. तर पहा, अशा प्रकारे आता त्यातील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. त्यानंतर राहिलेली कोथिंबीर ही मी अशा प्रकारे एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये एक नॅपकिन हातरून त्यामध्ये भरून ठेवलेले आहे. निवडताना फक्त त्यातील खराब पाणी काढायची, कोथिंबीर धुवून न ठेवता अशाच प्रकारे जर ठेवली तर ती खूप दिवस जास्त टिकते व अशा प्रकारे त्यावरती एक नॅपकिन पुन्हा टाकून तो स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यावरती जास्त दिवस टिकते. त्यानंतर टोमॅटो टोमॅटो तर आमच्या घरच्या रानातले आहेत, तरीही आपल्याला रानातले असले तरी धुयाला तर लागतात, तर मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. जेवढे लागतील तेवढेच मी आता इथे धुवून घेतलेले आहे. भाज्या जर आपण धुवून ठेवल्या तर त्या लवकर खराब होतात असे माझे तरी मत आहे. त्यामुळे मी जेवढे आवश्यक आहे तेवढ्याच भाज्या धुवून घेते व राहिलेल्या भाज्या मी तशाच भरून ठेवते व पुन्हा वापरायच्या टाईमला मी अशा प्रकारे पुन्हा धुवून घेते. त्यानंतर टोमॅटो हे अशा प्रकारे कोरडे करून घेतलेले आहेत. तर राहिलेले टोमॅटो हे मी अशा प्रकारे कापडी पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहेत, म्हणजे ते खूप दिवस टिकतात व ओले झाले तर ते खराब होण्याची शक्यता असतात व कापडी पिशवीमध्ये ठेवले म्हणजे त्यातील पाणी जरी आले तरी ॲब्झॉर्ब करतात. त्यानंतर दोडका हा मी फळ फूड रॅप मिळतं, तर त्यामध्ये या पेपरमध्ये गुंडाळून ठेवणार आहे. हा हा स्पेशली भाज्या व अन्नपदार्थासाठीच बनलेला प्लॅस्टिकचा कागद आहे, त्यामुळे तो वापरला तरीही त्याचे काही दुष्परिणाम परिणाम नाहीत. तर दोडका हा चिरून ठेवला किंवा तसंच ठेवला तर तो खराब हो लवकर खराब होतो व तो फॉस होतो. तर अशा प्रकारे क्लीन रॅपमध्ये ठेवला तर तो छानपैकी असा हिरवागार राहतो व खराबही होत नाही. तर पहा, अशा प्रकारे मी गुंडाळून ठेवलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्याही स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर ज्या खराब मिरच्या आहेत त्या आत्ताच काढून घ्यायच्या, नाही तर मग त्या लगेच आपल्या राहिलेल्या मिरच्याही खराब करतात. तर पहा, नि पाणी निथळल्यानंतर त्याचे सर्व डेटे काढून घ्या घेणार आहे व काढलेले हिरव्या देठे काढलेल्या हिरव्या मिरच्या या मी आता पुन्हा नॅप नॅपकिनवरती टाकून त्यातील राहिलेले एक्स्ट्राचे पाणी जे आहे ते सर्व काढून घेणार आहे. भाज्यांमध्ये जर पाणी राहिलं तर त्या लवकर खराब होतात, तर त्यामुळे अशा प्रकारे नॅपकिनच्या साह्याने त्या छान अशा क्लीन करून घ्यायच्या, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचे पाणी निघून जाते. त्यानंतर अशा प्रकारे मी निम्म्या मिरच्या या भरणीमध्ये ठेवणार आहे. तर भरणी ही माझी खूप जुनी आहे, पण त्यामध्ये मिरच्या खूप भारी अशा राहतात, त्यामुळे मला ती बदलू वाटत नाही. त्यानंतर आपण जो कंटेनर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला तो आता मी भरून घेणार आहे. कढीपत्ताही स्वच्छ असा धुवून मी कोरडा करून घेतलेला आहे व त्या बॉक्समध्ये भरून ठेवलेला आहे. तर त्यानंतरनी यामध्ये आपण धुवून घेतलेल्या व कोरड्या करून घेतलेल्या हिरव्या मिरच्याही ठेवणार आहे. त्यानंतर एका कपामध्ये मी टोमॅटो ठेवणार आहे. तर मी मुद्दामच रानातून बारीक टोमॅटो घेऊन आलेले होते. तर तुमच्याकडे जर मोठे असतील तर तुम्ही मोठेही वापरू शकता, पण मी अशा प्रकारे बारके टोमॅटो आणलेले आहेत, म्हणजे या बॉक्समध्ये बसतील यासाठी. त्यानंतर आपण धुवून ठेव कोरडी करून घेतलेली कोथिंबीर एका बॉक्समध्ये व आले माझ्याकडे थो एवढेच राहिलेलं आहे, तर मी तेवढे ठेवलेलं आहे. मी लसूण फ्रीजमध्ये निवडून ठेवत नाही, त्यामुळे मी ते लिंबू ठेवलेला आहे. तर लिंबाचा उपयोग आपल्याला भाज्यामध्ये होतो. तर पहा, अशा प्रकारचा हा मल्टीपर्पज असलेला हा बॉक्स मी आता वापरणार आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर भोपळा भोपळा हा मी अशा प्रकारे एक करणार लवकर करणार आहे. तर एक अशा प्रकारे वर्तमान पेपरामध्ये गुंडाळून ठेवायचा, म्हणजे तो छान असा राहतो. वर्तमान पेपरामध्ये गुंडाळून जर तुम्हाला असंच ठेवायचं नसेल तर त्या वर्तमान पेपरामध्ये गुंडाळून प्लॅस्टिकच्या पिशवीतही तुम्ही घालून ठेवू शकता, म्हणजे खूप दिवस तो ताजा तसंच राहतो. त्यानंतर गवार गवार ही मी अशा प्रकारे गवार असो किंवा घेवडा, कोणतीही भाजी जर निवडून ठेवायची असेल तर ते लगेच निवडून ठेवते, म्हणजे करतानाही आपल्याला पटकन मिळते व जेवढी साई निवडल्यानंतर जे वेस्टेज निघतं तर निवडून जेवढी आपली गवार आहे तेवढी आपल्या त्या प्रकारचे बॉक्स आपल्याला वापरता येतात, म्हणजे एक्स्ट्राचा आपला पसारा होत नाही. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही हे वेळ खाऊ काम आधीच करून ठेवा, म्हणजे उपयोगाला येईल. त्यानंतर चवळीही मी निवडून अशा प्रकारे स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेले आहे. स्टीलच्या डब्यामध्ये निवडून ठेवले म्हणजे त्याला छान अशी राहते व कसला प्लॅस्टिकचा त्याला वासही लागत नाही. तर पहा पहा आता मी येथे बॉक्सचा उपयोग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे भाजी करताना आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता, कधी टोमॅटो तर कधी आलं लागतं. तर एकदाच आपण हा बॉक्स काढला तर आपल्याला पटकन अशा सर्व भाज्यामध्ये आपल्याला यातील सर्व वस्तू वापरायला येतात व आपल्याला सारखा फ्रीज उघडतही बसायचे लागत नाही व प्रत्येक डब्बा आता काढायची गरज नाही. यात संपलं म्हणजे यामध्ये पुन्हा भरून ठेवता येतं. त्यानंतर गावावरून आणलेलेच हे कांदे आहेत. तर कांदे बटाटे मी अशा प्रकारे जाळीमध्ये स्टोअर करते. तर कांदे स्वच्छ असे निवडून त्याचा एक्स्ट्राचा पाला काढून ठेवलेला आहे. त्यानंतर हा आमचा गावरान लसूण आहे, तर तोही आईने दिलेला आहे. तर तो मी अशा प्रकारे जाळीमध्ये खालच्या साईडला ठेवते, म्हणजे कांदा आणि यामध्ये भरपूर अंतर राहतं व जाळीची उंची जास्त असल्यामुळे यामध्ये कांदा असो, बटाटा असो किंवा लसूण अजिबात खराब होत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.